नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला नवी मुंबईत खिंडार पडले आहे. ठाकरे गटाचे नवी मुंबई शिवसेना शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, युवती सेना प्रमुख, विभाग प्रमुखांसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. सानपाडा चंदन बँक्वेट हॉल येथे झालेल्या जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमात शिवसेना पक्षाचे प्रमुख प्रवक्ते व महाराष्ट्र समन्वयक ठाणे जिल्ह्याचे महापौर नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय नाहटा, जिल्हा प्रमुख विजय चौगुले, बेलापूर मतदारसंघ संपर्क प्रमुख किशोर पाटकर, उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी, शिवराम पाटील, रोहिदास पाटील, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सरोज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर प्रमुख विजय माने, उपजिल्हा प्रमुख मिलिंद सूर्यराव, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, विभाग प्रमुख संजय भोसले यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे यांच्यावर आरोप करून आपल्या पदाचा राजीनामा देत खासदार राजन विचारे आणि वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला.
माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मस्के साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाहटा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? एकनाथराव शिंदे साहेबांचा.
आश्वासन देण्याचा काही प्रश्न नाही आहे. पुन्हा एकदा ते मूळ प्रवाहात आणि मूळ शिवसेनेत आलेले आहेत. त्यांनी त्यांचे दुःख सांगितलेलं आहे की त्यांच्यावरती काय परिस्थिती होती, काय करायला लागत होतं आणि पुन्हा एकदा मूळ शिवसेनेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, नाहटासाहेब आणि विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याकरता ते सज्ज झालेले. त्यांनी सांगितलं ना, त्यांनी स्वतः सांगितलं, मुळात त्यांच्याबरोबर कोण राहणार हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. तुम्ही सर्वजण त्यांना पहिल्यापासून ओळखता आणि पाहता, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी काय बोलणं मला योग्य वाटत नाही. त्यांच्या आणि खासदारांच्या राजन विचारे यांच्या कारभाराला कंटाळून आलेले आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. मुळात त्यांचा जो गट आहे ते किती पवित्र आहेत. शिवसेनेत असताना राष्ट्रवादीत गेले, पुन्हा शिवसेनेत आले, शिवसेनेत येऊन कोणाच्या तरी चाकरी करत होते. त्याच्यामुळे त्यांना यांना अपवित्र म्हणण्याचा अधिकार नाही आहे. मुळात ते किती पवित्र आहेत त्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि नवी मुंबईकरांना माहिती आहे. शिवसेना हा गट नाही आहे, मूळ पक्ष हा आमचा आहे. जी बाळासाहेबांची शिवसेना तो आमचा आहे, आमचा एक कुठलाही वेगळा गट नाही आहे. या ठिकाणी शिवसेनेचा खासदार होता, साहजिकच ती खासदारकीची निवडणूक लढणं आणि उमेदवार असणं आमचा अधिकार आहे, नैतिक अधिकार आहे, तो आम्ही मांडत आहोत. आणि आमदार पण आमचाच असेल, कारण शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आमची युती आहे. जरी कुठल्याही पक्षाचा या तीनपैकी उमेदवार असेल तरी त्याला आम्ही आमचाच समजणार आणि त्यामुळे या ठिकाणी भविष्यात होणारे खासदार, आमदार आणि महापौर हे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांचाच असणार, म्हणजे आमचाच असणार.
शिवसेना की ताकत नवी मुंबई में कई सालों से बहुत बड़ी हुई है. करीबन हमारे 42-43 नगर सेवक थे और करीबन उसमें से ज़्यादातर नगर सेवक हमारे साथ है. और ये लिख लीजिए कि आने वाले एक महीने में जो बच्चे लोग हैं उनके कुछ लोकल प्रॉब्लम्स है, कुछ लोकल अड़चन है, कुछ लोग आज शादी में गए हुए, आने बचे हुए सब लोग आने वाले एक महीने में हमारे साथ आपको दिखेंगे.
जे काय बोलायचं ते आमचे नेते नरेश म्हस्के साहेब बोललेले आहेत, नाटा साहेब बोललेले आहेत. आता प्रत्येकाने त्या विषयावर बोलायला पाहिजे असं नाही, पण आम्हाला आमची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेची ताकद या नव्या मुंबईमध्ये वाढवायची आणि जास्तीत जास्त उमेदवार महापालिकेमध्ये आम्हाला आमचे निवडून आणायचे.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.